जय महाराष्ट्र. आपण बघत आहात WH news podcast. मी विजय खवसे. आज माझ्यासोबत एक शिवसेनेचे नेते आहे आणि मी त्यांचा परिचय तुम्हाला करून देऊ इच्छितो की नागपूरमधील वाडी शहरातून ज्यांनी शिवसेनेची सुरुवात केलेली आहे ते असे नेते माझ्यासोबत आहे. मी त्यांचं एक तुम्हाला परिचय असा करून देतो की दत्तवाडीमधून एक शाखा अध्यक्ष म्हणून त्यांनी या शिवसेनेची सुरुवात केलेली आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची. आणि आज म्हणजे ते शिवसेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्यापर्यंत त्यांनी हा प्रवास गाठलेला आहे. या संदर्भातच आपण त्यांच्यासोबत आज एक पॉडकास्ट करूया. भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
माझ्यासोबत हर्षल काकडे आहेत, वाडीचे ते या ज्यांनी राजकारणाची सुरुवात या ठिकाणाहून करून ते हर्षल काकडे माझ्यासोबत आहेत. भाऊ, तुम्ही काय सांगाल, एक छोट्याशा शहरामधून तुम्ही शिवसेनेमध्ये एक राजकीय प्रवास तुम्ही सुरुवात केला आणि आज शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्यपदी तुम्ही आहात. हा तुमचा प्रवास कसा काय राहिला?
सर्वप्रथम मी WH news मित्रपरिवाराचं खूप खूप धन्यवाद करू इच्छितो, कारण की आज पहिले तर आमचा सर्वात शुभ दिवस आहे. आज बाळासाहेब ठाकरे जयंती आहे, 23 जानेवारी.
बिलकुल, नक्कीच,
आणि ह्या शुभ दिनानिमित्त तुम्ही आम्हाला आज मुलाखतीकरिता आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं, त्याबद्दल आम्ही फार आपले आभारी आहोत.
धन्यवाद.
आणि जे आपले प्रश्न आहे की माझा राजकीय प्रवास, तर मी तुम्हाला माहिती देतो की 2002 पासून मी बाळासाहेबांच्या विचाराशी फार प्रेरित होतो आणि शिवसेना ह्या पक्षाशी मी जुडलो होतो वाडीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या मार्फत.
हम्म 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 बिलकुल. हम्म हम्म
आणि 2003ला त्यांनी माझं काम बघून, माझ्या ॲक्टिव्हिटी बघून त्यांनी मला दत्तवाडी जे आपलं वार्ड आहे, हां, तिथचं मला शाखेचं कोषाध्यक्ष बनवलं.
बिलकुल. शाखा. हम्म हम्म
आणि तेव्हा माझं वय फार लहान होतं, नाहीतर ते मला शाखा प्रमुख म्हणून नियुक्त करणार होते.
म्हणजे किती साधारण किती वय होतं तुम्ही?
तेव्हा तरी माझं वय 12 वर्ष होतं, 12-13 वर्ष.
अरे म्हणजे तुम्ही 12 वर्षापासून राजकारणामध्ये आले.
हां, मी फार लहान होतो.
क्या बात आहे, बहुत हा हा हा
मी तुम्हाला म्हणजे सर्टिफिकेटही दाखवतो. माझं हे नियुक्तीचं 2003, हां, म्हणजे नियुक्तीचं नियुक्तीपत्र आहे माझं 2003चं.
अच्छा, त्यावेळेसचं सर्टिफिकेट आहे. नक्कीच. नियुक्तीपत्र. हम्म
हो, संतोषजी केचे हे आपले उपतालुका प्रमुख होते आणि रुपेजी झाडे हे विभाग प्रमुख होते.
हम्म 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 हम्म
तर त्यांच्या पत्रावर माझी नियुक्ती झाली होती.
हम्म
आणि त्यानंतर माझी त्यावेळेस शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती होणार होती, पण वयामुळे मग कुठेतरी पण ती शाखा माझ्या माध्यमातून स्थापित होणार होती, त्यामुळे माझी नाराजी नाही दिसली पाहिजे, त्यामुळे त्यांनी तेव्हा दखल घेतली माझ्या कार्यावर आणि मला कोषाध्यक्ष म्हणून पद दिलं.
हम्म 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 हम्म
आणि त्यावेळेस वाडीतल्या सर्व शिवसैनिकांचं म्हणजे पदाधिकाऱ्यांचं, वरिष्ठांचं म्हणणं होतं की याच्या अगोदर पण आपण दत्तावाडीला शाखा उद्घाटन केली आणि दत्तवाडी हा पूर्ण भाजप माइंडेड एरिया आहे, RSS
हम्म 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 हा
लॉबिंग जास्त आहे.
हा हा हा
तर तिकडे आपण शिवसेनेची शाखा याच्या अगोदर पण आपण भरपूरदा उद्घाटन केलं, पण ती सक्सेस नाही झाली.
हम्म. हम्म.
तर पण आज सांगताना गर्व होते की आज नागपूर म्हणा या वाडी म्हणा, तर सर्वात मजबूत आणि सर्वात मोठी जर कोणती शाखा असेल तर ती दत्तवाडी प्रभागाची आहे.
हम्म. बिलकुल. दत्तवाडीमध्ये.
आणि त्यानंतर मग मी सतत प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झालो.
हम्म.
2009मध्ये
हम्म, हम्म, हम्म.
मी कमीत कमी आपले जे माजी खासदार प्रकाशजी जाधव आहे, तेव्हा ते खासदार होते, तर त्यांच्या नेतृत्वात एक मोठं आंदोलन केलं होतं आम्ही माय नेम is खानच्या विरुद्धात.
हम्म, हम्म. खासदार होते रामटेकचे. हम्म.
तर त्याच्यामध्ये आम्हाला 10 ते 15 दिवसाचा तुरुंगवास झाला होता.
हम्म.
नागपूर मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही 10-12 दिवस काढले होते.
हम्म.
आमची जामीन झाली व त्यानंतर आमची सुटका झाली.
हम्म.
आणि त्या अगोदर पण मीनाताई ठाकरेचं एक काही म्हणजे हे आळा लागलं होतं, म्हणजे काही चुकीचं हे झालं होतं प्रतिमेला.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेस सुद्धा आम्ही खूप मोठं वाडीमध्ये मोठं आंदोलन केलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन झालं होतं.
हम्म.
तर तेव्हा सुद्धा आमचं म्हणजे माझे जे काही सहकारी होते वाडी शहराचे पदाधिकारी, तर ते सर्वांना मध्यवर्ती कारावास झाला होता.
हम्म. हम्म.
म्हणजे पण माझं वय लहान असल्यामुळे माझी पोलीस स्टेशनमधून जागेवर सुटका झाली होती.
हम्म, हम्म.
म्हणजे तेव्हापासून आम्ही चळवळीचे कार्यकर्ते आहोत. आणि
नक्कीच भाऊ, ते म्हणजे 10-12 वर्षाचं वय म्हणजे जे शिक्षणाचं वय राहत असते.
हा हो,
प्रत्येक मुलांना म्हणजे वाटते का शिक्षण शिकलं पाहिजे, खेळाचं वय राहते ते सुद्धा.
यस, हो.
पण अशा वेळेस तुम्ही म्हटलं म्हणजे राजकारणात तुम्ही आले, म्हणजे काय संकल्प काय होता तुमचा?
संकल्प म्हणजे ते वय असं असते की ते बालिश वय असते, तेव्हा काही खूप पॉलिटिकल बुद्धी अशी काही राहत नाही त्या वयामध्ये.
बालिश, बिलकुल खेळाचं वय असते. हा,
आणि मध्यमवर्गीय परिवारातला मुलगा होतो मी.
बिलकुल.
माझी जी राजकीय पार्श्वभूमी आहे ती पण शून्य होती.
हम्म. हम्म.
तर असा काही म्हणजे पॉलिटिक्स म्हणून मी राजकारणात आलो नव्हतो. फक्त एक छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे आपल्या रक्तामध्ये विचार होते.
हा. बिलकुल बिलकुल.
आणि त्यानंतर महाराजांसारखं आपल्याला ह्या युगामध्ये जर कोणाला कोणी मिळालं तर ते म्हणजे आम्हाला बाळासाहेबांच्या रूपामध्ये मिळालं.
हो. हम्म, हम्म,
एक हिंदुत्वाचा आमचा नारा होता, एक अजेंडा होता. तर बाळासाहेबांचे विचार आम्हाला खूप आवडत होते. आणि त्यावेळेस जसे काश्मीरमध्ये आणि आपल्या संपूर्ण देशामध्ये आतंकवाद्यांच्या मार्फत, पाकिस्तानच्या मार्फत जे दंगली होत होत्या आणि बॉम्बलास्ट होत होते, तर त्यावेळेस संपूर्ण देश हादरला होता.
हम्म. बिलकुल.
95चा पण बॉम्बलास्ट त्यावेळेस आम्ही विसरलो नव्हतो, कारण की 2001 पासून आम्ही राजकीय सुरुवात केली होती.
हम्म.
तर तेव्हा आमचे जे वरिष्ठ मित्र परिवार होता ते सगळे आम्हाला बाळासाहेबांची माहिती देत होते की पाकिस्तान अगर कोणाला घाबरते देशामध्ये तर बाळासाहेबांना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आज जसं तुम्ही बघता की हिंदुत्वाच्या नावाने म्हणा, या देशाचे मोदी मोदीचं जे प्रचार सुरू आहे, तर तसा त्यावेळेस कोणत्याही प्रकारचे पैसे न खर्च करता, कोणत्याही प्रकारचं मोठे मोठे भाषण न देता बाळासाहेबांचा, हा, आणि स्वतःहून बाळासाहेबाला प्रसिद्धी मिळाली होती.
बाळासाहेबांच्या आवाजावर लोक उठत.
बाळासाहेबांनी कोणती नौटंकी करून नव्हती दाखवली. तर तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की हाच एक नेता आहे जो आपलं देशाची परिस्थिती सुधरू शकते, पाकिस्तानला दाबू शकते. आणि त्यावेळेस बाळासाहेबांचं स्टेटमेंट होतं की मला तुम्ही फक्त एक वेळा पंतप्रधान बनवा तर मी पाकिस्तानला साफ करतो.
म्हणजे आमच्या पक्षाला बनवा.
हा, पक्षाला.
<chuckles>
आणि मग ते अयोध्येचं पण एक हे होतं की जेव्हा सगळे देशातले मोठे मोठे BJPचे RSSचे नेते बिळात जाऊन लपले होते, तेव्हा बाळासाहेबांनी म्हटलं होतं की जर बाबरी जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला गर्व आहे. आणि अमरनाथ यात्रेचंही तुम्हाला माहित आहे उदाहरण. तर अशा भरपूरशा गोष्टींनी बाळासाहेबांच्या स्टेटमेंटनी आम्ही सगळे युवा तेव्हा बाळासाहेबांकडे आकर्षित झालो. आणि मग आम्ही निर्णय घेतला की महाराजांनंतर जर महाराजांची शैली आम्हाला कोणामध्ये जर दिसली, हा, ते बाळासाहेब आहे.
दिसत असेल तर त्या बाळासाहेबांना.
मग आम्ही सगळे, मग तो मराठीचा मुद्दा होता, हिंदुतत्वाचा होता, देशाच्या हिताचा होता, हे सगळं बघून मग आम्ही बाळासाहेबांना जुळलो.
बरं भाऊ, तुम्हाला बाळासाहेबांना कधी भेटण्याचा योग आला का? म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही बाळासाहेबांना भेटले तसे?
नाही, ते आमचं दुर्दैव आहे की आमच्या नशिबात कधी बाळासाहेबांना भेटायची वेळ नाही आली. पण बाळासाहेबांच्या अंतिम यात्रेत आम्ही बाळासाहेबांना फार जवळून त्यांचे दर्शन घेतले आणि तेच आम्ही आमचं सौभाग्य मानतो. जेव्हा आम्हाला ते कळलं तर आम्ही रातोरात गाडी घेऊन निघालो आणि आमच्याजवळ तेव्हा फोर व्हीलर पण नव्हत्या, पण साहेबांचं प्रेम बघून आम्हाला फोर व्हीलर मिळाल्या.
हो, बिलकुल बिलकुल. मुंबईमध्ये लाखोंची भीड होती त्यावेळेस जुटलेली.
हो, लाखोंची भीड होती. तो लाखो म्हणजे बाबासाहेब आंबेडकर नंतर जर कोणती मोठी या देशामध्ये राज्यात ती बाळासाहेबांची होती.
हो, बिलकुल. अंतिम यात्रा असेल तर ते बाळासाहेबांची.
तर ते तेवढं एक सौभाग्य आम्हाला प्राप्त झालं, तर आम्ही त्याच्यातच समाधानी आहोत.
नाही नाही, नक्कीच. पण आता आपण हिंदू हृदय सम्राट यांना आजही म्हणतात बाळासाहेब ठाकरेंची ते त्यावेळीची शिवसेना होती की महाराष्ट्रावर सुद्धा म्हणजे सरकार सुद्धा स्थापन केलं होतं, दोन दोन मुख्यमंत्री सुद्धा स्थापन झाले.
हां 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 हां.
पण कालांतराने जे आहे शिवसेना आपण बघतो आहे, म्हणजे शिवसेनेत दोन गट निर्माण झालेले आहे. त्यानंतर उद्धव साहेबांकडे ही शिवसेना आलेली आहे. त्यावेळेसची शिवसेना आणि आताच्या शिवसेनेत काय तुम्हाला थोडासा काही फरक वाटतो काय?
नाही, फरक नाही वाटत. म्हणजे तो काळ होता तेव्हा थोडा आक्रमक भूमिकेतून पक्ष ची जी मान्य होती ती राबवत होते.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेस भरपूरसे लोक म्हणजे जे आहे सोफिस्टिकेटेड लोक या काही ते शिवसेनेला थोडंसं घाबरत होते.
हम्म.
पण त्यावेळेस जी परिस्थिती होती महाराष्ट्राची, देशाची, आणि अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला.
हम्म. हम्म. बिलकुल.
आणि राजकारणी फक्त 20%, पूर्ण 80% समाजकारण करायचं आहे या भूमिकेतून बाळासाहेबांनी शिवसेना पक्षाची स्थापना केली.
हम्म, हम्म. बिलकुल.
तर तेव्हा आमच्या शिवसैनिकांच्या मनामध्ये असं काहीच नव्हतं की जर आपण एखाद्या कार्यालयात जाऊन तोडफोड केली कोणाच्या वर्कर्सच्या म्हणजे फेवरमध्ये, म्हणजे त्यांच्या न्यायासाठी या कोणत्या महिलेवर होणाऱ्या अत्याचारासाठी जर आपण काही एक टोकाची भूमिका घेतली तर पोलीस स्टेशनमध्ये म्हणा या भर रस्त्यावर म्हणा, तर आपली लोकांकडे बघण्याची थोडीशी जे दृष्टिकोन आहे ते बदलेल, तर असं काही कोणाला भीती नव्हती वाटत.
हम्म. अत्याचार.
ते बिंदास म्हणत होते की आपल्याला साहेबांनी समाजकार्यासाठी संघटनाची सुरुवात केली, तर समाजकार्यासाठी आणि चांगलं लोकांचं हित म्हणजे भलं व्हायसाठी आपल्याला जे पाऊल उचलता येते ते आपण उचलायचं. मग मतदान खराब होते, जुळते, म्हणजे असं चोपडेगिरीनं राजकारण करायचं नाही, थेट आणि सीधी सडक दे धडक तसा विषय होता.
हम्म. बिलकुल बिलकुल.
आणि हळूहळू कसा आता त्यावेळेसचं राजकारण, त्यावेळेसचे मुद्दे आणि आजचे मुद्दे फार बदललेले आहेत.
आत्ता. हम्म.
आणि त्याच हिशोबाने कालांतराने संघटनेची पण जी चळवळ आणि चालवण्याची जी भूमिका आहे ती सुद्धा बदलली पाहिजे. तर त्या हिशोबाने आज जे आम्हाला नेतृत्व मिळालं उद्धव साहेबाचं आणि आदित्य साहेबाचं,
बरोबर. नाही नाही, म्हणजे बिलकुल नाही, म्हणजे बाळासाहेबांनी ज्यांना ज्यांना दिलं, म्हणजे पदं दिले, मुख्यमंत्री दिले, पण ते बाळासाहेबाच्या शिवसेनेसोबत राहिलेले नाही आहेत.
हो हो.
या संदर्भात काय बोलाल तुम्ही? म्हणजे उद्धव साहेबांचं नेतृत्व त्यांना सहन झालेलं नाही असं वाटतं.
आता नाही नाही उद्धव साहेबाचं नाही, जे पक्ष, जे पक्षामध्ये जे हे झालं, पक्षांतर झालं होतं, म्हणजे गटबाजी म्हणा या पक्ष सोडून गेलेले जे आपण त्यांना हे म्हणू, गद्दार म्हणू या फितूर म्हणू, तर ते बाळासाहेबांच्या वेळेस मोठमोठ्या नेत्यांनी केलं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
नारायण राणे सारख्यांना मुख्यमंत्री बनवलं होतं साहेबांनी, तर त्यांनी पण केलं है ना.
हम्म. हो, तेच तेच बोललो. हम्म. हम्म.
त्यानंतर छगन भुजबळला पहिला महापौर बनवलं होतं महाराष्ट्र मुंबईचा, त्याच्यानंतर ते सुद्धा कामध्ये चांगल्या मंत्रिपदावर होते.
हम्म. हम्म.
तर गणेश नाईक होते, असे भरपूर नेते होते.
हम्म.
बाळासाहेबांच्या काळात त्यांनी शिवसेना सोडलेली आहे, पण शिवसेना संपली तर नाही, शिवसेना अजून भक्कमपणे मोठी झाली.
हम्म. संपली.
तसंच आताही होईल. काही दिवस त्रास होतो, नवीन कार्यकर्त्याला तयार व्हायला, पुन्हा भूमिकेमध्ये यायला थोडंसं म्हणजे संघर्ष असतो, पण लोकांची जी आस्था बाळासाहेबांची व मातोश्रीशी आहे ती कधीही आजपर्यंत कमी होणार नाही.
बिलकुल. म्हणजे कमी होणार नाही शिवसैनिकामधून.
हे तुम्ही लोकसभेमध्ये पाहिलंच.
बिलकुल.
तर 100% आदित्य ठाकरेसारखं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे.
बिलकुल.
उद्धव साहेब एकदम शांत व संयमी नेते आहे आणि राजकारणाचा सर्वात मोठा मंत्र आहे, राजकारण तोच करू शकतो ज्याच्यामध्ये संयम आहे आणि ते उद्धव साहेबांमध्ये आहे.
बिलकुल. बिलकुल. नाही नाही बिलकुल.
आणि
उद्धव साहेबांमध्ये ते बघितलं, मुख्यमंत्री साहेब असताना बघितले की बाळासाहेबांची शिवसेना असताना तेव्हा दलित मुस्लिमांचा तेवढा त्यांना म्हणजे सपोर्ट मिळत नव्हता.
हो हो
तो सपोर्ट मात्र उद्धव साहेबांनी मिळवला आहे. एक हे विशेष वाटते त्यांच्यामध्ये.
100%. म्हणजे दलित समाज आज उद्धव साहेबांची जी रिस्पेक्ट करते ते का बरं करते?
बिलकुल.
उद्धव साहेबांनी बाबासाहेबांच्या मोठमोठ्या मूर्त्या उभारल्या, या खूप दलित लोकांचे मोठे मोठे कार्यक्रम याच्यासाठी तर नाही, ते दलित समाजाच्या पण विचारधारा आहे, ते पण बाबासाहेब आंबेडकरला मानणारा वर्ग आहे तिथे आणि संविधानाला जपणारा वर्ग आहे. तर त्या दलित वर्ग भलाही बॅकवर्ड आहे, पण आज पहिलेचा दलित वर्ग ना आजच्या दलित वर्गामध्ये खूप फरक आहे. आज सर्व एज्युकेटेड लोक आहे, सर्व आपल्या आपल्या व्यवसाय म्हणा, एज्युकेशन म्हणा, चांगल्या डिपार्टमेंट म्हणा, प्रत्येक आपल्या आपल्या एक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या दर्जावर आहे.
बिलकुल बिलकुल.
तर उद्धव साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले आणि त्याच्यानंतर जो कोरोना आला दुर्दैवाने आपल्या देशामध्ये, आणि उद्धव साहेबाला आपली मुख्यमंत्र्याची जी हे आहे पदभार आहे आणि स्किल आहे ती दाखवण्याचा जो चान्स मिळाला, त्या सगळ्या गोष्टींनी प्रेरित होऊन दलित समाज आणि मुस्लिम समाज हा उद्धव साहेबाकडे आकर्षित झाला.
हा कोरोना काळाला.
म्हणजे आजपर्यंतची म्हणजे बाळासाहेब गेल्यानंतर उद्धव साहेब कसं कार्य करताय, म्हणजे कार्य तेही सुद्धा स्वतःला कार्यकर्ताच म्हणते, भलेही आज आम्ही त्यांना पक्षप्रमुख म्हणून मानतो, पण ते पण एक कार्यकर्ताच आहे त्यांच्या स्वतःच्या नजरेमध्ये. तर त्यांनी जी लोकांची आणि जनसामान्याची जी सगळ्या जाणीव ठेवून कोरोना काळामध्ये जी मदत केली महाराष्ट्राला, धारावीसारख्या वस्तीला त्यांनी जे वाचवलं आणि त्या धारावीमुळे संपूर्ण मुंबईमध्ये कोरोनाच्या लाटींनी पूर्ण मुंबई बिखरली असती तर ते वाचवलं.
नक्कीच.
तर हे आयडल उद्धव साहेब समाजापुढे आणि देशापुढे आले आणि सर्वात लाडके मुख्यमंत्री पसंतीचे ते स्वीकारले गेले आणि त्यामुळे दलित समाज आणि मुस्लिम समाज हा त्यांच्याशी प्रेरित झाला.
सगळ्या समाजासाठी त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये म्हणजे कार्यकाळात त्यांनी काम केलं.
100
असं म्हणजे विरोधकांकडून वारंवार बोलल्या जातं की उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं.
नाही. आता मला सांगा, हवा, वायू, पृथ्वी, जल हे कोणाचं आहे?
बिलकुल.
एखादा कट्टर हिंदुत्वाला म्हटलं तर ते प्रकृती आहे आणि ही देवाची आहे, है ना? मग ते ब्रह्मा, विष्णू, महेश कोणाच्या मार्फत आहे? तर मला सांगा, ते का फक्त हिंदूंनाच मिळते का हवा, ऑक्सिजन का पाणी का?
नाही, बिलकुल.
सगळ्यात याला म्हणजे जेव्हा माणूस पदावर असते तर तो फक्त हिंदू एका धर्माचा राहत नाही, तो सगळ्यात.
म्हणजे एका धर्माचा राहत नाही तो, बरोबर आहे.
आणि तेच भूमिका उद्धव साहेबांनी म्हणजे सर्वांना घेऊन चालवली ते पदावर आणि लोकांनी त्यांना एक्सेप्ट केलं.
उद्धव साहेबांनी घेतली.
अगर मी पण आज सभापती होतो, माझ्या वार्डामध्ये पण ख्रिश्चन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, तर त्यांच्या घरी अगर काही गटार नालीचं वगैरे काही या पाण्याचं वगैरे काही कोणत्याही जे नगरसेवकासाठी कार्य असते नागरिकांना अडचणीचं सोडवण्याचं, तर ते अगर मी केलं तर त्याच्यात अगर मी मुसलमानांचे कामं नाही करणार का? मी दलितांचे,
नाही नाही, बरोबर. सत्तेत असलं सगळ्यांचेच कामं करावं लागेल भारतीय संविधान आणि दिलेल्या कायद्यानुसार.
आता ख्रिश्चन कॉलनी माझ्या वार्डामध्ये आहे, तर मी कित्येक वर्षापासून तिकडे रोड नाही, म्हणजे सर्वात जुनं वाडीचं ते लोकांचं म्हणणं आहे की सँक्शन लेआउट आहे. वाडीमध्ये 135 लेआउट आहे, त्याच्यात फक्त 25 लेआउट हे अधिकृत आहे, तर त्याच्यामध्ये सर्वात जुनं ते ज्ञानेश्वर लेआउट आहे, तिकडे ख्रिश्चन कॉलनी आहे. तर मी आल्या आल्या रस्ते बनवले, गटार नाली जे सगळं सुविधा द्यायला पाहिजे एका नगरसेवकाने, हा तर मी त्यांना दिलं, तर त्यांनी तर ते आज माझ्याशी जोडून आहे.
तुम्ही सभापती पण राहिलेले, बांधकाम सभापती वाडी नगर परिषदेचे.
ते म्हणजे तू कोणत्याही पक्षात जा, मत आम्ही तुलाच देऊ. हा, तर
पण तुमच्या डोक्यात नाही असं आलं काय की बाबा आता बरेचसे शिवसेनेतून नेते तिकडे शिंदे शिवसेनेत गेले, तुम्हाला कधी वाटलं नाही का असं का सत्तेसोबत आपण पण गेलं पाहिजे म्हणून आपले कामं होण्यासाठी?
नाही नाही, मला शिंदे का गेले कसं गेले हे मला माहीत नाही, पण एका राज्यातल्या लहान पोराला सुद्धा तुम्ही विचारलं तर तुम्हाला माहीत पडेल की हे सगळे ED CBIच्या धाकाने गेलेले लोक आहेत.
अच्छा, हा.
नाही तर उद्धव साहेबांनी तर एकनाथ शिंदेलाच मुख्यमंत्री बनवणार होते आणि ऑफरही दिली होती. पण तो सगळा विषय कसा आहे, आपला जे ब्लॅक मनी आहे आणि जे त्यांचे भ्रष्टाचार आहे त्याच्यामुळे गेले. आता आम्ही तर म्हणू की आमचे मंत्री नेते आमदार मुक्त पक्ष नाही झाला तर भ्रष्टाचारी मुक्त पक्ष झाला आहे. आता आम्ही सगळी नवीन जी पिढी आहे ती सगळी आदित्य साहेबांसोबत जोडलेली आहोत. आणि हा, आणि तुम्ही पत्रकार आहे, तुम्हालाही आज माहित आहे इतका मोठा पक्षामध्ये भूकंप झाल्यावरही आज नागपुरामध्ये शिंदे गट मोठा आहे की उद्धव साहेबाचा गट मोठा आहे?
पुन्हा नवीन महाराष्ट्र घडवायचा आहे, स्वच्छ महाराष्ट्र. नाही नाही, हे एक महत्वाचं आहे भाऊ. तुम्ही आता वाडीमध्ये राहताय, वाडीचं तुमचं नेतृत्व, पण वाडीमधून कोणी शिंदे शिवसेनेमध्ये कोणी गेलं नाही, हे एक विशेष काय म्हणजे हे कसं काय तुम्ही जोडून कसं काय ठेवलं हे सगळ्या कार्यकर्त्यांना जाऊ नाही दिलं.
वाडीतच घ्या. हा नाही,
इथं खासदार होते कृपाल तुमाने.
आता कृपाल तुमाने खासदार होते, आम्हाला लोक त्यांचे सर्वात जवळीक समजत होते, पण आम्हाला तुमाने हे पक्षामुळे मिळाले ना.
हो,
माझ्या वडिलाचे मित्र होते या माझे नातेवाईक होते असं तर काही नव्हतं.
नाही बिलकुल
मी पक्षात नसतो तर तुमानेचा मी जवळचा नसतो.
बरोबर.
म्हणून आमदार खासदार नेते आता काही दिवस पूर्वी पुन्हा आमचे माजी आमदार गेले, तर हे सगळं पक्षामुळे मिळालेली प्रॉपर्टी आहे आम्हाला. ही गेली तरी आम्ही काही स्वतः तयार केलेली नाही आहे. पण दुःख एवढं होते की ज्या पक्षाने तुम्हाला, तुम्ही काँग्रेसमध्ये होते, हा, तुम्हाला साधा नगरसेवक नाही बनू शकले, साधं म्हणजे एक नगरसेवकाची तिकीट नाही मिळाली, या नगरसेवक बनू पण नाही शकले. पण ज्या पक्षाने तुम्हाला म्हणजे त्यांच्या पक्षात जसे ते, हा, पण आमच्या पक्षात आल्यावर पहिल्या टर्म तुम्ही 10-15 हजार मतांनी पराभूत झाल्यावरही तुम्हाला पुन्हा दुसऱ्यांदा संधी दिली आणि दोनदा निवडून आणलं.
एक नाही दोन नाही.
तुमच्यावर पहिल्या निवडणुकीचंच कर्ज तुमचं म्हणजे संपलं नव्हतं, तरी सुद्धा उद्धव साहेबांनी आपल्या सोयीनुसार आपल्या खर्चानी पक्षांनी पक्षनिधी पाठवून सगळी व्यवस्था करून तुम्हाला दोन दोनदा खासदार बनवलं. तसंच आता जे 8-10 दिवस अगोदर गेले ते सुद्धा काँग्रेसचे मोठ्या 3दा पालकमंत्री झालेल्या अशा नेत्याचे सुपुत्र होते, त्यांना पण आमदार बनवलं.
दुष्यंत चतुर्वेदी म्हणाल, मी घेतो नाव,
त्यांना हा जे आहे आता कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं कशाला करायचं है ना.
नाही मला माहित आहे. हा,
तर तरी सुद्धा पण एवढं दुःख होते की पण आज आम्ही पण नाही नाही
पण तुम्ही सोडणार नाही आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना
नाही नाही विशेष नाही आहेत, विशेष नाही आहेत साहेब.
पक्क?
हो, आतापर्यंत तर सोडायची असती तर केव्हाचा जय महाराष्ट्र केला असता.
बरं, आता विदर्भामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी तुमचं काय म्हणजे नियोजन आहे? नेहमी तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या भेटीगाठी घेत राहतात, नवीन कार्यकर्त्यांच्या जोडणीसाठी काय तुमच्यासाठी प्लॅनिंग आहे?
हा, आता सध्या माझी मी जसं सांगितलं 2003ला मी कोषाध्यक्ष झालो आणि त्यानंतर मग मी 2014ला भरपूरशा चळवळी केल्या. मी संघटनेच्या प्रत्येक याच्यात सहभाग होतो, म्हणजे असंख्य गुन्हे दाखल आहे आमच्यावर. तर त्यानंतर जेव्हा मला 2015मध्ये जिल्हा प्रमुख बनवलं युवा सेनेचं आणि 14मध्ये युवा सेना स्थापन झाली. आदित्य साहेबांना युवा सेना प्रमुख म्हणून बाळासाहेबांनी स्वतः तलवारीची भेट देऊन नियुक्त केलं आणि घोषणा केली.
प्रमुख
तर त्यानंतर मी 2015पासून तर दरवर्षी आमच्या पक्षामध्ये मुलाखती होतात आणि जिल्हा प्रमुखांचं पूर्ण फेटाळणी होते. तर त्याच्यामध्ये मी प्रत्येक याच्यात मी म्हणजे पास झालो आणि मला कमीत कमी एक नाही दोन नाही तर 5दा युवा सेनेचा जिल्हा प्रमुख बनवलं.
पास होत गेले. हा, जिल्हाध्यक्ष गेले,
मग त्यानंतर वरुणजी सरदेसाई हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये ॲक्टिव्ह झाले, ते आपले नेते आहे. तर आता आज ते सन्माननीय विद्यमान आमदार आहेत.
आमदार आहेत, आमदार आहेत नवीन.
तर त्यांनी आमचं कार्य बघितलं, आदित्य साहेबांनी सुद्धा मला अप्रिशिएट केलं आणि विभागीय सचिव म्हणून नियुक्त केलं. त्यानंतर विभागीय सचिवच्या पदावर त्यांनी माझं कार्य पाहून वर्षभरातच मला पुन्हा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य म्हणून नियुक्त केलं. आज अभिमान असा आहे की आज जी राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहे त्याच्यात संपूर्ण महाराष्ट्रातले खासदार आणि आमदारांचे सुपुत्र आहे आणि चांगल्या म्हणजे आदित्य साहेबांचे जे बेस्ट ऑफ बेस्ट म्हणजे युवा सेनेमध्ये जी टीम आहे त्याला राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य म्हटले जाते. तर आज आपल्या पक्षाचं जे धोरण आहे आणि पक्षावर जी संकट आलेलं आहे त्याच्याशी, त्या संकटाशी लढण्यासाठी आणि ते संकट लवकरात लवकर हाकलण्यासाठी आम्ही पुन्हा जेवढीही कार्यकारिणी सदस्य आहोत, गाव तिथे शाखा हे आमच्या पक्षाचं धोरण आहे आणि एक स्लोगन आहे.
हम्म.
तर त्यानुसार आम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक विभागात आम्ही भेटी देणार आहोत आणि पुन्हा संघटनेची बांधणी करणार आहोत.
बिलकुल.
आणि तसे मी तुमच्या माहितीमध्ये सांगतो, विदर्भामध्ये फारसा काही भूकंप शिंदे गटाचा झालेला नाही आहे.
हम्म.
आता ही सगळी शिवसेनेतच आहे आणि आम्ही उद्धव ठाकरे गट असं म्हणू नये आणि खरी शिवसेना ही उद्धव साहेबांचीच आहे.
हम्म.
आणि जिथे मातोश्री आहे, म्हणजे मातोश्री संपूर्ण देशातल्या शिवसैनिकांचं श्रद्धास्थान आहे, श्रद्धास्थान आहे.
शिवसेना भवन आहे. हम्म. हम्म.
म्हणजे काशी, मातोश्री म्हणजे काशी आहे आमच्यासाठी. ते आमच्या उद्धव साहेबांजवळ आहे, आमच्या बाळासाहेबांचं सिंहासन आमच्याजवळ आहे.
पण नाही नाही, असं म्हणजे बोललं जातं की उद्धव साहेब कार्यकर्त्यांना भेटी देत नाही, आमदारांना वेळ देत नाही. आता तुम्ही सुद्धा बरेच वेळा मातोश्रीवर गेला असाल किंवा शिवसेना भवनात गेला काय, तुम्हाला वेळ वगैरे दिली साहेबांनी, साहेबांसोबत चर्चा वगैरे झाली? तर आदित्य साहेबांसोबत तर होतच आहे तुमची.
माझी पॉलिसी अशी आहे साहेब की पक्ष आपल्याला काय देतो याच्यापेक्षा आपण पक्षाला काय देऊ शकतो याला महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. काय देतो हे महत्वाचं आहे. हम्म.
सारखं सारखं मुंबईला जाऊन
हम्म.
बेकामाचं तिकडे जाऊन भेटणं हे मला पटत नाही.
हम्म.
त्याच्यापेक्षा काम करत राहा, गाव लेवलवर संघटना वाढवा, नगरसेवक निवडून आणा, आमदारकीची तयारी करा, लोकसभेसाठी भविष्यामध्ये कोणाशी युती नाही करण्याची गरज पडेल अशी संघटनेची ताकद वाढवा आणि ती आहे उद्धव साहेबांमध्ये.
काम करत राहा गाव लेवलवर. हम्म. हम्म, बरोबर आहे. हम्म. हम्म.
आणि काय म्हणते त्याच्यानंतर, हा, आणि त्याच्यानंतर मग
नाही, तीच ताकद कार्यकर्त्यांनी करावी. स्वतःहून बोलावतील साहेब, कोण आहे या.
हा स्वतःहून बोलावतील. हा, ते 10 वेळा तिकडे लोटांगण घालण्यात काही अर्थ नाही.
हम्म.
आपल्या गावामध्ये आपली ताकद दाखवा. आणि माझे जे राजकीय गुरु होते ते मला नेहमी सांगत होते, जर आपण गावामध्ये अगर ताकदवर असलो, आपण स्ट्रॉंग असलो तर मुंबईवाले आपल्याला भेटायला येईल, आपल्याला मुंबई जायची गरज नाही.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
आणि तेच पॉलिसी घेऊन मी आज राजकारण करून आलो.
नाही नाही, नक्कीच तुम्ही वाडी नगर परिषदेचे म्हणजे बांधकाम सभापती सुद्धा राहिलेला आहे.
हो,
ते एक तुमच्या कार्याचीच एक पावती आहे.
येस,
तर नक्कीच आज जे आहे बाळासाहेब ठाकरे यांची जयंती सुद्धा आहे आणि या जयंतीच्या तुम्हाला WH news तर्फे मी शुभेच्छा सुद्धा देतो.
हो.
आणि हे माझ्यासोबत होते म्हणजे शिवसेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य हर्षल भाऊ काकडे यांचा एक प्रवास जो आहे, एक राजकीय प्रवास म्हणजे अवघ्या 12 म्हणजे वर्षाचे असताना त्यांनी या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिक्षणाचं वय होतं, खेळण्याचं वय होतं, खेळण्याच्या वयात त्यांनी या राजकारणामध्ये एकच की बाळासाहेब म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला धरून ते या शिवसेनेमध्ये आले आणि कुठेतरी सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी नेहमी ते झटत असतात. तर नक्कीच भाऊ, तुम्ही आमच्या WH news पॉडकास्टला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवादच. तर नक्कीच हे होते आमच्यासोबत शिवसेनेचे नेते हर्षल भाऊ काकडे. तर तुम्ही पुन्हा आम्ही नवीन तुमच्याकडे एक नवीन नेता घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही मात्र बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.